नमस्कार. आजची जी घटना आहे ती पाकिस्तान कराचीमधली आहे. ही घटना सत्य आहे. पाकिस्तान कराचीमधला एक व्यक्ती नोकरीसाठी किंवा आपल्याला काम मिळाव्यासाठी असा भटकत असतो. म्हणजे कुठे काम मिळते काही शोधण्यासाठी तो भटकत असतो आणि त्याला काम मिळत पण असतं, पण त्याचं कामाचं काय निश्चित नसतं. म्हणजे आज काम मिळालं, उद्या नसणार, म्हणजे त्याचं काय आज आहे तर उद्या नाही, असं काम त्याचं होतं. पण त्याला कायमस्वरूपाचं एक काम पाहिजे होतं. म्हणजे असं रोज रोज त्याला भटकू लागू नये, असं एका ठिकाणीच त्याला काम स्थिर असं पाहिजे होतं. त्यामुळे त्यासाठी तो काम शोधत असताना एका स्मशानभूमीमध्ये, मुस्लिम लोकांची स्मशानभूमी असते, तिथं तो जातो आणि तिथे आधीपासूनच एक माळी काम करत असतो आणि तो माळी तिथल्या झाडांची देखभाल करणे, त्या झाडांना पाणी देणे, असं तो माळी तिथे काम करत असतो. आणि त्याला देखील तिथे एक कामगाराची गरज असते, त्यामुळे तो त्याला तिथे कामावरती ठेवून घेतो. कामावरती ठेवल्यानंतर तो देखील त्या माळ्याच्या हाताखाली काम करू लागतो. मग पहिले दिवस तर, थोडे दिवस तर तो व्यवस्थित काम करत असतो आणि त्या काम व्यवस्थितरित्या करत असतो. त्यामुळे तो माळी देखील त्याच्यावरती खुश असतो आणि दोघेजण मिळून आपले काम व्यवस्थितरित्या करतच असतात. पण एके दिवशी काय होतं, तो जो जो अफजल असतो, अफजल त्याचं नाव असतं, तो जो माळ्याकडे गेलेला असतो काम मागण्यासाठी, तो त्याचं नाव अफजल असतं. तो एके दिवशी काय करत असतो की रात्रीच्या वेळेला कबर खोदून त्या कबरमध्ये पायाच्या दिशेने तो आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि आतमध्ये गेल्यानंतर त्या महिलेच्या मृतदेहासोबत बलात्कार करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि बलात्कार करत असताना त्याची नजर त्या महिलेच्या चेहऱ्यावरती जाते आणि चेहऱ्यावरती गेल्यानंतर तिचे दातावरती त्याची नजर जाते आणि तिचे दात एकदम चमकू लागतात. आणि त्यानंतर तिच्या डोळ्याकडे पण लक्ष जातं तिचं आणि डोळ्यामधूनच एक विशिष्ट प्रकारचा प्रकाश बाहेर पडू लागतो. त्यावेळी तो घाबरतो आणि तिथून एकदम सुसाट पळून जातो. आणि पळत असताना काही लोकांना त्याची धडक बसते आणि त्याला लोक विचारतात, अरे असं का पळत आहेस? तेव्हा तो तिथे घडलेली सर्व हकीकत सांगतो की असं असं त्या मृतदेहामधून एक विशिष्ट प्रकारचा प्रकाश बाहेर येत आहे आणि त्याचे दात पण चमकत आहेत. ही सगळी घटना ऐकल्यानंतर ती लोकं त्याला असे कृत्य केलं म्हणून बेदम चोप देऊ लागतात. आणि बेदम चोप देताना त्याला पोलिसाच्या हवाले देखील करण्यात येतं. पोलीस देखील तिथे येतात आणि तो पोलीस त्याला विचारू लागतात की असं तू कधीपासून तू असं मृतदेहासोबत असा बलात्कार वगैरे करतायस? तर तेव्हा तो त्याच्या गुन्ह्याचा पाढा वाचू लागतो. तो सांगू लागतो की मी असंच इथे कामाला आलो होतो आणि कामाला आल्यानंतर मी महिलेचा मृतदेह यायची वाटच बघत असायचो आणि महिलेचा मृतदेह आला की मला खूप आनंद व्हायचा. त्यानंतर त्याच्या घरचे सगळे तिथले विधी करून गेले मग स्मशानभूमीतून की मी माझं काम सुरू करायचो. आणि त्या कबरावरती एक विशिष्ट अशी खूण असायची की त्यामुळे त्याला ओळखायचंच की ते मृतदेह महिलेचा आहे, त्यामुळे त्याला ते सोपं जायचं. त्यानंतर तो असे कृत्य करत राहायचा आणि त्यानंतर असे कृत्य करताना त्या माळीने एकदा त्याला बघितलेलं होतं आणि त्यानं बघितल्यानंतर तो देखील त्याला काही बोलला नाही. पहिल्यांदा त्याला थोडं ओरडला, पण त्यानंतर तो देखील त्याच्यामध्ये सामील झाला आणि हे दोघे मिळून अशा प्रकारे जो महिलेचा मृतदेह येईल त्याच्यासोबत ते बलात्कार करतच राहायचे. ते दोघंजण असे टपूनच बसलेले असायचे की कधी एकदा महिलेचा मृतदेह आपल्या ह्या स्मशानभूमीत येते आणि ते महिलेचा मृतदेह आला की ते खुश व्हायचे. त्याने त्या माळ्याला देखील ही सवय लावली होती आणि हे दोघं मिळूनच असे बलात्काराचे कृत्य करायचं असायचे. पण तो माळी काय जास्त दिवस जगला नाही, कारण त्याला आधीपासूनच कोणता तरी आजार होता, कर्करोग होता आणि त्याच्यातच तो दारू वगैरे प्यायचा, धूम्रपान करायचा, त्यामुळे त्याचा मृत्यू होतो. आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर देखील हेच काम बलात्काराचं सुरूच असतं. आणि तो सांगतो की त्या माळ्याने आणि माळी काम करणारा तो व्यक्ती आणि आपण ह्याने खूप महिलांचा अशा पद्धतीने इथे बलात्कार केला आहे आणि त्यामुळे माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य होतं. त्यामुळे पोलीस देखील व्यवस्थित त्याची खबर घेतात आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी प्रयत्न करत राहतात. तर मित्रांनो, ही घटना पूर्णपणे सत्य होती आणि ह्याचा पेपरमध्ये जाहिरात आलेली त्याचा स्क्रीनशॉट मी इथे देईन, तुम्ही नक्की बघा. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी, खऱ्या स्टोरी बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.